नमस्कार, अ, माझं नाव कुणाल थोरात. अ, मी जुन्नरचा शेतकरी आहे. आपले सोलापूर लालचे डाळिंब होते. आपण दोन वर्ष झाले इथं डाळिंब आणतो. आपल्याला इथं रेट चांगला भेटतो आणि त्याच्यामध्ये पार्शालिटी आहे. आपल्या समोरच ग्रेडिंग सॉर्टिंग केली जाते. त्याच्यानंतर आपल्या समोरच माल भरला जातो आणि आपल्या समोरच वजन करून व्यापारी सुद्धा आपल्या समोरच माल विकला जातो. आणि विशेष म्हणजे इथं आपल्या मालाला चांगला रेट भेटतो. आता आमचं सोलापूर लाल आहे, सोलापूर लालला सुद्धा आमचा उच्चांकी दर एक
आता इथे बघितलं आपण, गोटी जी आहे आपली, जी छोट्या साईजचा जो माल आहे हा आपला सत्तेचाळीस रुपये किलो गेलेला आहे. त्याच्यानंतर हे दोन नंबरची जी साईज आहे, गोटीपेक्षा थोडेसे मोठं, तर हे साधारण सत्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत गेलेलं आहे. आणि हे जे आहे हे शंभर रुपये किलो गेलेलं आहे, हे शंभर रुपये किलो. त्याच्यानंतर हे जे आहे हे दोन नंबर आहे, हे एकशे सतरा रुपये. आणि एक नंबरचं जे आहे हे एकशे बावीस रुपये गेलेलं आहे. आता तुम्ही या ठिकाणी गेल्या वर्षीपासून इथे येत आहे,
हो
तुम्ही या ठिकाणी गेल्या वर्षीपासून इथे येत आहे, तर गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी तुम्ही येत असताना तुम्हाला इथला जो काय अनुभव वाटला, म्हणजे इथं आल्यानंतर तुम्हाला पट्टी पेमेंट संदर्भात काय अडचण वाटली गेल्या वर्षी?
हो नाही, पेमेंट आपलं आपला माल गेल्यावर आपल्याला चोवीस तासाच्या जास्त कधीपासून कधीच पेमेंटला वेळ लागलेला नाही. आपलं पेमेंट चोवीस तासाच्या आतमध्ये आपल्या अकाउंटला, आपण जरी इथं नसलो पट्टीला तरी पण आपल्या अकाउंटला ते जमा होत.
पेमेंट जमा होऊन जातं. आजही आता तुम्ही आज समजा माल घेऊन आले, उद्या तुम्ही घरी, उद्याचा दिवस उजेडेपर्यंत तुम्हाला लगेच पेमेंट तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे.
हो, शंभर टक्के होत.
आजचं पेमेंट आपण त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी आपण पेमेंट लगेच सोडतो. इथं आल्यानंतर तुम्हाला वजनाच्या बाबतीत काय अडचण जाणवली?
नाही, वजन आप डोळ्यासमोर, आपल्या डोळ्यासमोर ॲक्युरेट वजन ते त्यांचे जे आहेत माणसं ते आपल्याला करून देतात, त्याच्यामध्ये काहीच गडबड होत नाही.
जागेवरती तुम्हाला माल मागितला होता का, किंवा तुम्ही जागेवरच्या पेक्षा तुम्हाला मार्केट बरोबर वाटलं का जागेवरती चांगला होता?
नाही
गेल्या वर्षी पण तुमचा माल होता सोलापूरला, गेल्या वर्षी माल तुम्ही पूर्ण माल सोलापूरला जागेवरती विकला का मार्केटला विकला?
नाही, आमचा काही सोलापूर म्हणजे आमची थोडीशी मोठी बाग आहे, त्याच्यामुळे आम्ही काही माल तिथं दिला होता आणि त्याच्यानंतर इकडं आम्ही अ, पाठवला, तर आम्हाला इकडं पडतळ चांगली बसली. त्यामुळं मागच्या वर्षापासून आमचा माल इथंच आहे, कारण इथं पेमेंटची पण गॅरंटी आहे आणि आपल्या मालाची क्वालिटी चांगली असली की आपला माल सुद्धा चांगल्या किमतीत जातो.
म्हणजे सुरुवातीला तुम्ही जागेवर देऊन बघितलं आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस मार्केटची माहिती मिळाली त्यावेळेस मार्केटला माल घेऊन आले, मार्केटला माल घेऊन आल्यानंतर मग परत जागेवरती नंतर परत तुम्ही दिलाच नाही.
हो हो,
या वर्षी काय बाग जाग दाखवली का जागेवरती की काय रेटने?
दिलाच नाही. नाही, या वर्षी त्याच्यामुळे आम्ही जागेवर बाग दाखवलीच नाही, त्यामुळे डायरेक्ट आम्ही माल इकडे घेऊन आलो. तर का आपल्याला इकडं आपल्याला जे तिथं बाग मागतात त्याच्यापेक्षा चांगला रेट इथं भेटतो आपल्याला.
त्याच्यापेक्षा दोन रुपये तुम्हाला इथे जास्त मिळाले. म्हणजे नक्कीच आज खात्री झाली आणि खात्री झाल्यानंतर तुम्ही गेल्या वर्षी ज्यावेळेस जागेवरती माल द्यायचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर मार्केटला जॉईन झाले आणि मार्केटला जॉईन झाल्यानंतर या वर्षी ज्यावेळेस माल चालू झाला त्यावेळेस माल चालू झाल्यानंतर डायरेक्ट तुम्ही मार्केटला आले, जागेवरती दाखवण्याची इच्छा सुद्धा झाली नाही तुमची की आपण जागेवरती दाखवलं गेलं पाहिजे म्हणून.
हो, डायरेक्ट मार्केट झाली.
नक्कीच मी सांगेल की सोलापूर लाल असेल किंवा भगवा असेल, रेट वाढत चाललेले आहेत. आज आपण बघतोय की गोटी पन्नास रुपयापासून ते वरती सोलापूर लाल एकशे वीस एकशे तीस रुपयापर्यंत आज विकते. भगवा असेल तर ती गोटी साठ रुपयापासून वरती दीडशे रुपये एकशे सत्तर रुपयापर्यंत आज विकते. नक्कीच वा या दिवसामध्ये रेट आपल्याला चांगले मिळत आहेत. आणि गेल्या वर्षी मला वाटतं आपण मार्केट हे एकवीस मेला सॉरी गेल्या वर्षी सहा जुलैला मार्केट आपण चालू केलं होतं, पण यावर्षी आपण एकवीस मेला आपण मार्केट चालू केलेलं आहे.
हो.
बऱ्याच लोकांना अजून, बऱ्याच शेतकऱ्यांना अजून माहिती नाहीये की मार्केट हे अजून चालू झालेलं नाहीये. पण मी व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मार्केट हे रेग्युलरपणे चालू झालेलं आहे. व्यापारी भरपूर प्रमाणात, असं तुम्हाला जाणवलं का की मार्केटमध्ये व्यापारी कमी प्रमाणात आहे?
नाही, माल जरी कमी असला इथं, आवक जरी कमी असली तरी व्यापारी भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे आपल्या मालाला इथं डिमांड आहे.
तर सध्याच्या परिस्थितीला थोडीशी आवक ही चढती राहील, कारण की अजून माल थोडेसे मधल्या काळामध्ये चालू झालेले नव्हते. आता माल हळूहळू चालू व्हायला लागलेले आहेत. आवक जशी वाढेल तशी व्यापारी वाढते. मी शेतकरी बांधवांना एकच विनंती करतो की आपला माल तयार असेल, पावसाने जर खराब होणार असेल, कुठं तेल आले असेल, कुठं नॉर्मल समजा बुंदकी आली असेल, तो माल जास्त खराब होण्यापेक्षा आता त्याचे दोन पैसे करून घ्या, कारण पुढे जाऊन जर ते जास्त जर बुंदकी वाढली तर तो आपला त्याच्यामध्ये नक्कीच नुकसान होणार आहे. त्याबद्दल आपल्या मालाची क्वालिटी आपणच तपासून मार्केटला माल घेऊन गेला पाहिजे का जागेवर घेऊन गेला पाहिजे ह्याची आपण खात्री करावी. आणि माल विकण्यात विकायला आला असेल तर लवकरात लवकर विकावा, जेणेकरून तो पावसात पुढे जाऊन जर पाऊस आला तर तो खराब होणार नाही.
खराब होणार नाही.
धन्यवाद.